नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण बंद नेक कॉलर गळ्याची कटिंग कशी करायची ते पाहणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. इकडे पुढच्या भागाची मार्किंग दाखवते मी. साडेसात इंच शोल्डर घेतलेली आहे, पुढे पाव इंच मी फोल्ड करण्यासाठी ठेवलेला आहे. इथे गळा रुंदी पावणे तीन इंचावर टाकलेली आहे, पाव इंच सोडून. खाली गळा खोली तीन इंच टाकलेली आहे. इकडे ही लाईन मारण्यासाठी मी मार्किंग करून घेते आणि हा चौकोन तयार करून घेते लाईन मारून आणि गळ्याचा आकार देते. स्टँड पट्टी लावणार आहे त्याच्यामुळे गोल आकार दिलेला आहे. पूर्ण उंची मी सोळा इंच घेतलेली आहे. इथे मी princess चा आकार अडीच इंच कट केलेला आहे टक्ससाठी. मुंड्याचा आकार देण्यासाठी साडेसात इंचावर मुंड्याच्या आकारासाठी लाईन ओढलेली आहे. हा मागचा भाग आहे, मागच्या भागाची पण उंची सोळा इंच आहे. इकडे पण पाहू शकता. इथे स्लोप दिलेला आहे मी अर्धा इंचाचा, त्यामुळे साडेपंधरा इंच दिसत आहे. कटिंग केलेला आहे अर्धा इंच. गळा रुंदी इकडेही पावणे तीन इंच आणि गळा खोली अर्धा इंचच टाकलेली आहे मागच्यासाठी. हा असा थोडासा क्रॉसमध्ये आकार दिलेला आहे. इथे मुंड्यासाठी साडेसात इंचावर लाईन ओढलेली आहे, अर्धा इंच कट केलेला आहे. इथे मुंड्याचा आकार देण्यासाठी सव्वा इंचावर मी आकार दिलेला आहे मुंड्याचा. आता इथे मागचा टक्स साडेचार इंचावर मारणार आहे, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच टक्स मारण्यासाठी आणि वरती साडेचार इंचाचा मारलेला आहे. साडेचार ते पाच इंच तुम्ही घेऊ शकता. आता इथे आपण डबल गळा तयार करणार आहोत, त्यासाठी दोन इंच सोडलेला आहे. खाली जेवढा पाहिजे तेवढा सहा इंच मी घेतलेला आहे, त्याचा मध्य काढलेला आहे तीन इंच आणि या साईडला दीड इंच घेतलेला आहे आकार देण्यासाठी. तुम्हाला हवा तो आकार देऊ शकता. मी आता इथे ओव्हल करणार आहे म्हणून मी दीड इंचाचा घेतलेला आहे. छोटासाच गळा आहे, कॉलरच्या खाली हा गळा छान दिसतो, ब्रॉड नको होता म्हणून छोटासा आहे. इथे मी साडे अकराची घडी घेतलेली आहे, छातीची घडी साडे अकराची आहे, खाली पण तेवढंच आहे. आता इथे स्लीव्ज पण मी कट केलेले आहेत, सहा इंच स्लीव्ज कट केलेले आहेत, पाच इंचाचे तयार होणार आहेत. इथे मी साडेदहाची घडी घेतलेली आहे, छातीची घडी आपली साडे अकरा होती. मुंड्याचा आकार तीन इंचावर दिलेला आहे, छोटे स्लीव्ज आहेत म्हणून. आता हे मागचा भागाचा गळ्याचा आकार आपण कट करून घेऊया. हा अर्धा इंच आणि हा जो दुसरा गळा आपण तयार केलेला आहे तोही कट करून घेतलेला आहे.
हा असा दिसणार आहे. हा मागचा भाग आहे. हे स्लीव्ज आहेत. हा princess चा आकार आहे पुढच्या भागाचा. वरती गळा दिसत आहे, तो डायरेक्ट कापडवर आपण फोल्ड करणार आहोत कटिंग. आता हे आपण blouse पीसवर कट करून घेणार आहोत. हा blouse piece आहे आणि मी त्याच्यावर अस्तर हे कटिंग करून घेतलेलं आहे. शिलाईचा व्हिडिओ हवा असल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. आता हा आपला blouse शिवून तयार झालेला आहे. इकडे मी स्टँड पट्टी लावलेली आहे. कॉलर जी डिझाईन होती त्याची कॉलर केलेली आहे. थोडासा अंतर सोडलेला आहे आणि खाली मी हुक लावलेले आहेत. मागच्या साईडला पण आपण छोटासा गळा दिलेला होता, तोही फिनिशिंगमध्ये झालेला आहे. वरती स्टँड पट्टी पाहू शकता. आता पूर्ण blouse रेडी झालेला आहे. मागचा भाग, पुढचा भाग कसा वाटला तो नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.